सर्व वार्ताहर बंधूंना बाबाराव मस्के आणि शोभा मस्की आणि माझे जे मित्र कार्यकर्ता आणि मला चाहणारे लोक, या सर्वांना माझ्या सप्रेम नमस्कार. मी बाबाराव मस्के. आपण मला मागील 20-22 वर्षापासून तुम्ही पत्रकार बंधू मला ओळखतात. मागील 21 वर्षापासून जे आम्ही विदर्भासाठी आंदोलन करत होतो राजुरा शहरातून. हा राजुरा शहर हा चंद्रपूर जिल्ह्यातला शहर आहे. त्या शहरातून आम्ही मागील 21 वर्षापासून विदर्भ राज्यासाठी आणि सोबत तेलंगणा राज्यासाठी पण आम्ही आंदोलन खूप केले. तिथे पण आम्ही 8 वर्ष तिथे बी KCR साहेबाबरोबर आम्ही अहोरात्र काम करत होतो. त्या कामाने म्हणजे श्रेय मिळाला जो तिथल्या लोकांना, तिथल्या त्या कार्यकर्त्यांना जो एक तेलंगणा राज्य मिळाला आंध्र प्रदेशातून अलग होऊन, ती गोष्ट आमच्या विदर्भात होऊन नाही राहिली. आज विदर्भासाठी मागील 60 वर्षापासून ब्रिजलाल बियाणी साहेब, अने साहेब, भाऊ जामवंतराव धोटे साहेब, आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे राजे विश्वेश्वरराव महाराज आणि त्यानंतर 1982पासून आमच्या विदर्भाला कोणीच नेता मिळाला नाही, कोणीच नेता नाही मिळाला. आम्ही राजुरातून 2003पासून विदर्भ राज्याची घोषणा केली का विदर्भ राज्याला आता आम्ही आंदोलन करणार. त्यावेळी विदर्भातील संपूर्ण पत्रकार लोकांनी, मीडिया लोकांनी, जे जे वृत्तपत्र जे आमच्या विदर्भाला चाहणारे लोक आहे त्या त्या लोकांनी विदर्भाचा मुद्दा उचलला. त्या 2010पर्यंत विदर्भासाठी खूप आंदोलन झाले. पूर्ण 2.5 कोटी जनता जशी वाटत होती की आता उठली आहे. 2010च्या नंतर तिथे विदर्भ विरोधी लोकांचा जमाव तयार झाला. जसा की आता तुम्हाला सांगतो मी, 2012मध्ये आमच्या भाजपाचे, आपल्या भाजपाचे देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार ह्या नेत्यांनी खामगाव ते आमगावपर्यंत जे 15-16 दिवसाची यात्रा काढली, त्यामध्ये पण त्यांनी खूप व्हिडिओ दाखवले, लोकांना त्याचा फायदा दाखवला. हर गोष्टीने बिलकुल विदर्भ आता होणारच.
तेवढ्यामध्ये निवडणूक लागली, तर त्यांना विदर्भाच्या 2.5 कोटी जनतेने 44 आमदार निवडून दिले. मग त्यानंतर ते मुद्दा विसरले, मुख्यमंत्री बनले महाराष्ट्राचे आणि त्यांनी तो मुद्दा दाबून गुलदस्त्यात टाकून दिला. काँग्रेसचे नेते निघाले, दत्ता मेघे, विलास मुत्तेमवार, रणजित देशमुख, आशिष देशमुख, बाप बी निघाला, पोरगा बी निघाला. पोरानं बी मा चंडिकापासून देवळापासून पदयात्रा काढली सेवाग्रामच्या कुटीपर्यंत, ते बी कुटीत फिरले. असे आमचे नेते, आजी माजी नेते, तर त्यांना कोणत्या शब्दात म्हणावं, म्हणजे मन दुखते का आम्ही केलेली मेहनत, जे आम्ही उठवलेले लोक हळूहळू 2.5 कोटी म्हणजे 2.5 कोटीपासून तर आता मी पाहतो इथं आज संख्या किती आहे तुम्हाला सांगतो मी आता विदर्भाची चाहणाऱ्यांची. मग आता चटप साहेब आले, 2012पासून 13पासून चटप साहेब आले, ते माझ्या राजुराचेच. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही दोघे एकाच गावचे, एकाच वार्डाचे. तर माहीत नाही उठले पाहिजे लोक. त्यांनी 12 वर्ष मेहनत केली विदर्भावर आजपर्यंत आणि 24पर्यंत त्यांनी. आता आमचा आवाज चालूच होता तिकडे गिल्ली डंड्यासारखा लहान, आम्ही काय व्हॉलीबॉल फुटबॉल नाही खेळतो. तर मला वाटलं कुठंतरी आता चटप साहेब सगळे सगळे कोणी म्हणजे लोकांना एक दिशा, एक आंदोलनकारी बनवणारा कोणी अलगपणा आहे, तुम्हाला माहीत असेल, तुमच्या हातामध्ये कागद आहे. तर मी मागील 5 ऑगस्टच्या दिवशी, या आता गेल्या 5 ऑगस्टच्या दिवशी आम्ही दोघांनी आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही आलो तुमच्या नागपूरच्या पूर्ण विदर्भाच्या जनतेला उठवण्यासाठी. त्यानिमित्तानं 10 तारखेला विदर्भ राज्य आंदोलन समितीचा जो एस स्टेडियमपासून तर आपला त्या 0 माईलच्या चौकापर्यंत एक आंदोलन रॅली निघाली. त्याच्यामध्ये मी पिंजऱ्यामध्ये, लोखंडी पिंजऱ्यामध्ये बंद होऊन मी बी त्यांच्यात सामील झालो. त्या गोष्टीला, त्या पिंजऱ्यातला जो एक माणूस दिसला विदर्भाला, त्याचे खूप म्हणजे तुम्ही लोकांनी कौतुक केला, पूर्ण गावच्या लोकांनी, नागपूरच्या लोकांनी कौतुक केला. कारण मला या माझ्या आंदोलनामध्ये मला कौतुक भरलेले असे म्हणजे लोक रोजचे 50-60 लोक येत होते. बाबारावजी तुम्ही खरंच एक तुम्ही भूमिका अदा करू शकता, लोक मला आशीर्वाद देत होते. तर त्या 10 तारखेला आम्ही तिथून 4 किलोमीटर मी पिंजऱ्यामध्ये आलो.
मग आमच्या त्या रॅलीमध्ये असलेल्या 350 लोकांना डिटेन केलं. त्या तेलंगणीमध्ये नेऊन मग त्यांना 5-6 वाजता त्यांना सोडलं. 10 तारीख संपली. 11 ऑगस्टपासून माझ्या पत्नीनं आणि मीनं जे अन्नत्यागचं आंदोलन, म्हणजे एक ठिय्या आंदोलन चालू केलं आम्ही 11 ऑगस्टपासून तर 14 ऑगस्टपर्यंत. माझ्या पत्नीनं त्या पिंजऱ्यामध्ये सतत 17 दिवस त्या पिंजऱ्यात राहिली. सकाळी 9 ते रात्री 6 वाजता 7 वाजतापर्यंत ती त्या पिंजऱ्यात बसून बिचारी आपली लोकांची वाट पाहतो आम्ही, लोकांची वाट पाहतो तिथे. तसं करता करता 15 तारखेपासून तिनं प्रशासनाला सांगितलं आहे, नितीन गडकरी साहेबापर्यंत तर आमचा आवाज पोचलाच आहे, देवेंद्र फडणवीसपर्यंत आमचा आवाज पोचलाच आहे. 15 तारखेपासून तिनं आत्ता तुमच्या या क्षणापर्यंत तिनं अन्नाचा एक कणसुद्धा खाल्ला नाही. तिची प्रकृती मागच्या 22 तारखेच्या रात्री अचानक बिघडली, कारण तिथं ना लाईट आहे ना काही सोय होती. तिथं आम्ही एक तर 4 दिवस 5 दिवस गरमीनं लोकं पिसाळलेले होते पूर्ण नागपूरचे, त्याप्रमाणे आम्ही पिसाळलो, ती जास्त पिसाळली, कारण त्या पोटामध्ये दाणा नाही. 11 दिवस चालू होता आणि तिच्या पोटामध्ये दाणा नव्हता, वरतून मच्छर, वरतून हवा बिलकुल नाही, गरमी, त्यामुळे ती घाबरली. रात्री 2:30 वाजता तिला मी जानबुजून तिला आरोची एक पॅकेट पाजलं. मी पाजायला नाही पाहिजे होतं, तरी मी म्हणलं काही कमी जास्त होईल तर तिला एक पुडी देऊन देऊ आपण. तिला एक पुडीचं पाणी दिलं, तिचे थोडं चांगलं वाटलं, तिला रिलॅक्स झालं. रिलॅक्स झाल्यानंतर मी ते म्हणलं तू झोपून जा, पण सकाळी पाहू, आता काय आपण दवाखान्यात नेण्याला एक मी नेऊ शकत नाही, हां तुम्हाला काही आयडिया नाही दवाखान्याची. तर तिला मला 9 वाजता पण तू झोप बढिया, ते झोपली. 9 वाजता मी पोलीस प्रशासनाला बोलवलं, त्यांना म्हणलं का बाईला तुम्ही दवाखान्यात भरती करा. तर त्यांनी मग 1 वाजता आले ते, त्यांनी तिला 1 वाजता मेयो हॉस्पिटलमध्ये नेलं. दुसऱ्या दिवशी मग तिची प्रकृती चांगली, तिला 4 सलाईन लावले, त्यानंतर ती वापस आली. वापस आल्यानंतर ते आणखी त्या उपोषणाला बसली पिंजऱ्यामध्ये, आजपर्यंत तिनं दाणा खाल्ला नाही. पण या 10 तारखेपासून तर कालपर्यंत अचानक भीड कमी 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 होत गेली. जे भीड होती 200-250 लोकांची भीड करता करता लास्टपर्यंत 15 लोकांपर्यंत आली. आता ह्या 15 लोकांसाठी आमचा जीव गेला नाही पाहिजे. नाही का बरं पब्लिक कमी झाली याचा आता हा चिंतनाचा विषय आहे.
याच्यामध्ये आमची काही गलती असेल मानतो आम्ही, काही आम्हाला काही तेवढं कळलं नाही, गलती आमच्या हातानं होत आहे म्हणून. काही नागपूरकरी जनताला बी आमचा विश्वास पटला नाही या आम्हाला ओळखत नाही, तो एक विषय होऊ शकते. आणि काही आमचा एक विषय होऊ शकते. हा जो आंदोलन केला आम्ही, हा जो आंदोलन आम्ही केला आहे जय विदर्भ पार्टीच्या संयोजनाने, म्हणजे त्यांनी मला आधार दिला आणि माझी पार्टी जय विदर्भ पार्टी या दोघांनी मिळून, याच्यामध्ये पैसा की पूर्ण माझाच होता, त्यांचा काही मला पैशाचा हातभार लागला नाही, मला काही त्यांनी हे नाही केलं, फक्त त्यांनी मला एक पद आपला जय विदर्भ पार्टी लिहिला मी अरुण केदार साहेब जे जे अध्यक्ष आहे त्यांनी मला नाव दिला. आणखी त्यांनी एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी म्हणजे त्यांचे येत गेले, त्यांचे लोक, त्यांचे 25-30 कार्यकर्ता येत गेले, रोज येत गेले, त्यांनी मला भरपूर साथ दिला. परंतु इथे कुठेतरी या आंदोलनामध्ये एक तर नागपूरची जनता नाही आली, का बरं नाही आली तो एक विषयाचा, एक चिंतनाचा विषय आहे. एक काहीतरी माझ्यामध्ये काही कमीपणा असन तो एक चिंतनाचा विषय आहे. पण यामध्ये आपली जी भूमिका, पत्रकारांची भूमिका, खरंच तिला मी खूप सलाम करतो. या पत्रकार तुम्ही जे बंधू आहे, आणखी तुमचे बंधू याचे आहे, त्या बंधू लोकांनी मला एक लहानशा माणसाला तुम्ही या विदर्भाच्या जमिनीवर खूप मोठा केला, याचा मी तुम्हाला सलाम करतो. हा तुम्ही जो माणूस पैदा केला आपल्या हातानं, आता मला कोणीच पैदा नाही केला, तुम्हीच लोकांनी मला पैदा केला, याच्यामध्ये तुमच्या 100% हात आहे, यात काही मी म्हणजे शक वस्तू आहेच नाही. आपण लोकांना मला फक्त मोठा केला, मग मी मोठा स्वतःला नाही करू शकलो ना नागपूरची जनताने मला मोठा केला. एकीकडे पाहतो मी मराठा आंदोलनासाठी, मराठा जातीच्या आरक्षणासाठी तिथले लोक पेटून जात आहे, तो विश्वास आला त्या माणसावर जरांग्यावर, पण त्याच प्रकारचा विश्वास माझ्यावर आला नाही. मी बी इमानदार आहोत, ते इमानदार आहे, मी बी इमानदार आहोत, याच्यात काही हे नाही. मी काही समझोता वगैरे या विदर्भाच्या मुद्द्यावर जीवनात करणार नाही. माझ्या जीवनाच्या शेवटच्या मृत्यूच्यापर्यंत मी विदर्भावर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, याच्यावर मी समझोता कोणत्याही पार्टीचा करणार नाही. ना काँग्रेस करू शकते माझ्यावर समझोता, ना भाजप, यांची अवकात नाही आहे. हे लोक माझ्याशी, हे मी यांच्याशी, आम्ही जीवनातही नाही करू शकत. त्यांच्यामध्ये मी त्यांच्या स्टेजवर जीवनात जाणार नाही, माझ्या स्टेजवर ते येणार नाही.
मागे जे झालेलं आहे, जे मागचे जे आजी माजी आमदार आहे, त्या लोकांनी, सगळ्या लोकांनी धोका दिला आहे. विदर्भाच्या प्रत्येक माणसाबरोबर यांनी धोका दिला आहे. तसा बाबाराव केव्हाच होणार नाही. आपण लक्षात ठेवा, आपली मेहनत जे तुम्ही आज मला मोठा केला, एक लहानशा गावचा माणसा तुम्ही पूर्ण विदर्भाचा केला, त्याबद्दल तर मला धन्यवाद देतो मी. मी तो विसरणार नाही. तो बाबाराव, एक लहानसा बाबाराव एवढा मोठा केला, त्याला तुम्ही आणखी मोठा करा, कारण विदर्भाला जरूरत आहे आता एका माणसाची. कारण मी पाहतो, जेवढे नेते होऊन गेले त्या सर्व लोकांनी धोका दिला आहे विदर्भाचा. आज माझ्या लग्नाला 1984मध्ये माझा लग्न झाला आहे. आम्हाला देवानं मुलं बाळ दिले नाही. मग दुसरा लग्न केला मी ना 2000मध्ये, 1998. मला दोन बायका आहे, लक्षात ठेवा. ते आता दुकान पाहते, तिलाही मुलं बाळ नाही. तर मी जीत केली देवाबरोबर का मी या विदर्भाचा मायबाप आम्ही बनू. आता या विदर्भाचे मायबाप बनू. त्रास होईल आम्हाला थोडा. एका बाळाला जन्म द्यायला त्या बाईला त्रास होते, त्याच्यापेक्षा अतोनात त्रास आम्हाला होईल. आम्ही मंजूर करतो त्या त्रासाला. आम्ही आता विदर्भाचे मायबाप तुमच्या हातानं बनू. आम्ही पाहणार नाही का 2.5 कोटी जनता आमच्या पाठीशी आहे का नाही, पण तुम्ही माझ्या पाठीशी राहिले, ही जनता कुठं जाणार नाही. ही 2.5 कोटी जनता कुठंच जाणार नाही. ते सर्व माझ्या हाताशी येईन, माझ्या डोक्यावर हात ठेवणार. कारण माझे भयंकर आंदोलन उद्यापासून सुरू होणार आहे. भयंकर, कोणी जगात नाही पाहिला, कोणी रोखणार नाही, एवढे मोठे मोठे मी आता आंदोलन करणार आहोत. मी स्वतः 1 मेला इथं पोलीस प्रशासनाच्या व्यक्ती पण बसून आहे, त्यांनी फोन आपला मोबाईल स्टार्ट करा. 1 मे जगातला सर्वात मोठा आंदोलनाचा दिवस राहणार आहे. येणारा 1 मे 2025 हा जगातला सर्वात मोठा, 15 अरब जनता माझ्या एकट्याकडे पाहिजे. तुम्हाला आठवण करून देतो, एक युपीचा बाळ प्रिन्स नावाचा एक मुलगा एका बोरवेलमध्ये 52-54 घंटे राहिला. पूर्ण जग त्याला वाचवायला निघाला होता. मला बी पूर्ण जग वाचवायला निघालं. 1 मे 2025 पूर्ण प्रशासन लावून द्या माझ्या पाठीमागं. जगाती जे बी अमेरिकाचे बोलून टाका आणखी, कारण का भारताची तर मला पकडू शकत नाही. पूर्ण जगाची पूर्ण पोलीस यंत्रणा लावा. 1 मेला तो आंदोलन पक्का होणार, त्याला कोणी रोखणार नाही. ते जागा कोणाला दिसणार बी नाही, पण सगळ्या जगाला ती जागा दिसणार. असा हा आंदोलन आमचा आज आम्ही लोक कमी आल्यानं या कोणीतरी मधामध्ये आल्यानं आम्ही त्या आंदोलन करू शकलो नाही. तर आज तुमच्या समक्ष शोभा मस्की आंदोलन म्हणजे अन्नत्यागचं आंदोलन सोडणार आहे. बटन इथे आलेले जो 13 दिवस झाला आज जो अन्नत्याग आंदोलन आहे चालू, तिचा आता सांगता हा मध्यांतर आम्ही करत आहोत. हा आमचा आंदोलन आता एक तिसरे पण आले ढगे साहेब. नमस्कार साहेब. आमचा बायचा अन्नत्यागाचं आंदोलन आता सुटलं आहे.
हात लावा भाऊ, हात लावा.
एक
जिंदाबाद जिंदाबाद.
शोभा मस्के जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
बाबा मस्के जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
विदर्भ राज्य झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
विदर्भ राज्य झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
असे कसं होत नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही कुणाच्या बापाचा. आता हा आमचा अन्नत्यागाचं आंदोलन तुमच्या समक्ष इथे आमच्या कार्यकर्ता लोकांनी जो लिंबू सरबत दिला आहे, ऑरेंज दिला आहे, ते तिने ग्रहण केलं आहे आणि तो आता आंदोलन आमचा मध्यांतर झाला आहे. आणखी तुम्ही लिहा, हा आमचा आंदोलन मध्यांतर झाला आहे, संपला नाही. आता तर आमचा स्टार्ट होईल. आता याच्यानंतर आम्ही जे पण आंदोलन करू, आम्ही आता आमच्या जय विदर्भ पार्टीशी काही राहणार नाही. आता जय विदर्भ पार्टीशी आम्ही आमचा कसल्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. कारण 24 तारखेला माननीय आमच्या राजुऱ्याचे आमदार, माजी आमदार बाबुराव चटप साहेब यांनी शेगावला जाऊन परिवर्तन आघाडीशी हातमिळवणी केली. जी परिवर्तन आघाडी ही राजू शेट्टी साहेब जे खासदार आहे आपल्या महाराष्ट्राचे, त्यांच्या परिवर्तन आघाडीमध्ये आणि सोबत शंकर अण्णा धोंडगे, रघुनाथदादा पाटील, आणखी तुपकर साहेब, आणखी कोणी कोणी असेल, त्या लोकांची परिवर्तन आघाडीमध्ये आपले चटपसाहेब सामील झाले. त्यामध्ये जय विदर्भ पार्टीचे जे राष्ट्रीय नेता आहे अरुणजी केदार साहेब, त्यांचे लोक. आज मी पाहतो विदर्भाला पूर्णपणे करणारी इमानदार पार्टी, समझोता न करणारी विदर्भासाठी तशी पार्टी आता शिल्लक राहिली नाही आहे. कारण जर आपल्या निवडणुकीसाठी, आपल्या विदर्भाचे 62 आमदारासाठी जर कोणी कम्प्लिटली पार्टी असेल तर तिला आम्ही सलाम करू. त्यांनी आता त्या परिवर्तन आघाडीशी समझोता केला, ते माझ्या भेजाला जमला नाही.
म्हणून मी त्यांच्या पार्टीशी आता माझा काही नाता नाही. त्यांनी मला उपकार केला, उपकार आम्ही कोणत्या तरी म्हणजे फेडून टाकू. आम्ही आमचा दिलेला जो नाव मला 15 दिवस 20 दिवस त्यांनी मला जे मला ते नाव दिलं त्यांनी, त्या नावाबद्दल धन्यवाद त्यांना. अरुण साहेबांना, त्यांच्या पूर्ण मासुरकर झाले, आष्टीकर झाले, पावडे मॅडम झाले, धांडे साहेब झाले, मल्ले साहेब झाले, त्या सर्वांना माझा म्हणजे म्हणजे त्यांना मी चांगलं समजतो. पण त्यांच्या पार्टीशी आता माझा, हां, जर जर जय विदर्भ पार्टी अगर 62 सीटा लढवेल त्याच्यामध्ये बाबाराव मग नक्कीच राहणार. जर त्यांनी परिवर्तन आघाडीशी संबंध ठेवला तर मी त्यांच्याबरोबर संबंध ठेवणार नाही, त्यांचा प्रचार बी नाही करणार.